शिरोलीनंतर चिंचवाड स्मशानभूमीत अघोरी विधी, लाल दोऱ्यात गुंडाळलेल्या काळ्या बाहुलीसह विविध वस्तू, परिसरात खळबळ. करवीर तालुक्यातील चिंचवाड येथील स्मशानभूमीत अघोरी भानामतीचा प्रकार उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. अंधश्रद्धेच्या नावाखाली अशा घटनांमध्ये गेल्या काही दिवसांत वाढ होत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गांधीनगर ते चिंचवाड ते रुकडी रोडवर गावापासून सुमारे 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या या स्मशानभूमीत शुक्रवारी रात्री काही अज्ञात तांत्रिक मंडळींनी अघोरी विधी केल्याचे समोर आले आहे. सामाजिक कार्यकर्ते सुनील भारमल यांच्या निदर्शनास हा प्रकार आला. घटनेच्या ठिकाणी सोललेला नारळ, त्यास लाल दोऱ्याने बांधलेली काळी बाहुली, समोर ठेवलेले दोन लिंबू आणि फोडलेले पाच नारळ आढळले. याशिवाय एका चिठ्ठीत काही लोकांची नावे लिहिलेली असल्याची माहिती मिळाली आहे. याआधीही करवीर व हातकणंगले तालुक्यात अशाच प्रकारच्या अंधश्रद्धाजन्य घटना समोर आल्या होत्या. या सर्व घटनांना अवघे काही दिवस होत असतानाच चिंचवाड येथे अघोरी प्रकार समोर आल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा अस्तित्वात असूनही त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याने असे प्रकार वाढत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्याने या घटनांकडे वेगळ्या नजरेनेही पाहिले जात असून पोलिसांनी संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिक व सामाजिक संघटनांकडून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.